Delhi लवादानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा दिलासा दिला. आयकर विभागानं जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्यात आलेली आणि त्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी टीका केली. मोदींकडून भ्रष्ट लोकांचा भ्रष्टाचार झाकण्याचा प्रयत्न होतोय अशी टीकाच पटोलेंनी केली.
खाऊंगा ना खाने दूंगा हा जो मंत्र आहे हा मोदींच्या लोकांसाठी नाही, हा देशामध्ये कष्ट करणारे, मेहनत करणारे, त्यांच्याकडून जी एस टीच्या माध्यमातून पैसे गोळा केले जातात आणि त्यांच्या मूठभर मित्रांना दिल्या जातात. त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्यानं होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळतं आहे.
दिल्ली लवादानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा दिलासा दिला. आयकर विभागानं जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्यात आलेली आणि त्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी टीका केली. मोदींकडून भ्रष्ट लोकांचा भ्रष्टाचार झाकण्याचा प्रयत्न होतोय अशी टीकाच पटोलेंनी केली.
खाऊंगा ना खाने दूंगा हा जो मंत्र आहे हा मोदींच्या लोकांसाठी नाही, हा देशामध्ये कष्ट करणारे, मेहनत करणारे, त्यांच्याकडून जी एस टीच्या माध्यमातून पैसे गोळा केले जातात आणि त्यांच्या मूठभर मित्रांना दिल्या जातात. त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्यानं होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळतं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.